Pratik Sanjay Marathe आपल्यासमोर विषय मांडतो, ना जातीसाठी ना धर्मासाठी, खानदेशाच्या मातीसाठी. नसे इथे धर्म मोठा, नसे इथे जात काही.
प्रतीक, बेल दिली जाईल, स्टार्टिंग बेल दिली जाईल, त्याच्यानंतर सुरुवात करायची. तुझी वेळ सुरू होते आता.
नसे इथे धर्म मोठा, नसे इथे जात काही. नसे इथे धर्म मोठा, नसे इथे जात काही. इथे मोठी फक्त माझ्या खानदेशाची माती आई. इथे मोठी फक्त म्हणजे माझ्या खानदेशाची माती आई. होय, आपल्यासाठी ना जात महत्वाची आहे ना धर्म महत्वाचा आहे. आपल्यासाठी महत्वाची आहे ती म्हणजे आपल्या खानदेशाची माती. आणि याच विचाराने प्रेरित होऊन मी व्यासपीठाला वंदन करून, महापुरुषांना अभिवादन करून आपल्या समोर विषय मांडतो, ना जातीसाठी ना धर्मासाठी, खानदेशाच्या मातीसाठी. खानदेश हा केवळ महाराष्ट्राचा भौगोलिक भाग नाही, तर तो परंपरा, संस्कृती आणि एकोप्याचा संगम आहे. या भूमीने, या प्रदेशाने हजारो वर्षांपासून विविध संस्कृतींना, जाती धर्माच्या लोकांना सामावून घेतले. इथे नांदणारा अहिराणी भाषेचा गोडवा, इथल्या मातीचा सुगंध आणि इथल्या लोकांचा आपलेपणा हीच खरी आपल्या खानदेशाची ओळख आहे. जिथं माणूस आणि त्याचं मन आधी बघितलं जातं आणि मग त्याची जात आणि त्याचा धर्म. आज मानवाने विज्ञानात, तंत्रज्ञानात खूप प्रगती केली, खूप पुढे गेला, पण माणूस हा माणूस म्हणून खूप मागे राहिला. कारण आपण जात, धर्म, पंथ, वंश, भाषा अशा कितीतरी लहान लहान गोष्टींमध्ये अडकत गेलो. आपण हे विसरलो की आपण सर्व जाती धर्माच्या लोकांनी या एकाच मातीतून जन्म घेतलेला आहे. मुळात आम्हाला आपल्या खानदेशाच्या मातीत कधी जातीभेद, धर्मभेद आढळून आले नाही, कारण या खानदेशाच्या मातीत आपल्या खानदेशी पूर्वजांनी माणुसकीची मुळं रोवली. आणि म्हणून या खानदेशात कधी कोणी जाती धर्माविरुद्ध न भांडता सर्वांनी एक खानदेशी म्हणून एकत्र येऊन या खानदेशा या खानदेशा या खानदेशाला आणि या खानदेशाच्या अहिराणी भाषेला ऐतिहासिक आणि समृद्ध बनवलं. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा झाली. दोन हजार पंचवीसच्या पद्म पुरस्कारांची घोषणा झाली आणि आपल्या महाराष्ट्रातील सहा लोकांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. आणि त्या सहा लोकांमध्ये एक नाव हे आपल्या खानदेशातल्या मातीचं होतं. आपल्यापैकी मला सांगू शकेल का त्या महान व्यक्तिमत्वाचं कोणी नाव? अगदी बरोबर, आपल्या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बारीपाडा या छोट्याशा गावातील चैत्राम पवार यांना भारताचा चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. ते गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून समाजसेवा आणि वनसंवर्धनाचं कार्य करत आले. जे गाव ओसाड पडलं होतं, जिथं शिक्षण नव्हतं, जिथं रोजगार नव्हता, निसर्गाची साथ नव्हती, गावाच्या जग गावाच्या आजूबाजूचा जंगलाचा परिसर नष्ट होत होता, झाडे तोडली जात होती, अशा परिस्थितीत चैत्राम पवार यांनी अनेक संस्था आणि संघटनांच्या मदतीने गावाजवळचं तब्बल अकराशे एकरात पसरलेल्या जंगलाचं त्यांनी संवर्धन केलं आणि पाच हजार झाडांची लागवड त्यांनी तिथे केली. आणि एका खानदेशी माणसाने जर ठरवलं तर तो पद्मश्री पुरस्कारापर्यंत यश गाठू शकला. ज्या गावाला आपल्या धुळे जिल्ह्यात ओळख नव्हती त्याच गावाला भेट देण्यासाठी आज संपूर्ण देशभरातून लोक येत आहेत. ही आपल्या खानदेशी माणसाची ताकद आहे. त्या एका माणसाने ठरवलं म्हणून तो राष्ट्रपती भवनापर्यंत पोहोचू शकला. जर आपल्या खानदेशातले नव्वद लाख खानदेशवासी जर या खानदेशाच्या मातीसाठी एकत्र आले तर संपूर्ण खानदेशाला पुढे घेऊन जाण्याची ताकद आपल्या खानदेशवासियांमध्ये. आणि म्हणून जर आपल्याला हा खानदेश धर्म, आपली अहिराणी भाषा आणि या खानदेशाच्या मातीला पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्याला कुण्या एका जातीचं, कुण्या एका धर्माचं होऊन चालणार नाही. आपल्याला या खानदेशाच्या मातीसाठी एक खानदेशी होऊन पुढे यावं लागेल. जर तुम्ही भविष्यात कुठे गेलात आणि जर तुम्हाला कोणी विचारलं, अरे तू कोण, तेव्हा गर्वानं आणि अभिमानानं सांगा, मी खानदेशातल्या तापीच्या पाण्यानं भिजलेला, मी खानदेशातल्या तापीच्या पाण्यानं भिजलेला, गिरणेच्या गाण्यावरती झुललेला आणि पांजरेच्या शेतात वाढलेला खानदेशी आहे. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मी प्रथमतः आणि अंतिमतः खानदेश भारतीयच असेल, त्याचप्रमाणे मी आणि माझ्यासारखे या खानदेशाच्या मातीत जन्मलेले आपण सर्व अभिमानाने आणि विश्वासाने सांगतो की प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय, महाराष्ट्रीय आणि खानदेशीच असतील, नाही कुठल्या जातीचे आणि नाही कुठल्या धर्माचे. आम्ही फक्त आमच्या खानदेशाच्या मातीचे. आपण एकदा जोरदार घोषणा देऊ, ना धर्मासाठी ना जातीसाठी, खानदेशाच्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
धन्यवाद प्रतीक. काय मग प्रतीकने एकूण तीन मिनिटे छत्तीस.